महत्वाचा विषय असा आहे की इथं आंदोलन आणि उपोषण हा दोन्ही प्रकारे छेडलेला आहे. हा विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी आणि आमच्या शेतकरी बांधवांसाठी केलेला आहे. 6 महिन्यापूर्वी केला होता, त्याची दखल कोणी घेतलेली नाहीये, म्हणून ही उपोषणाची वेळ आलेली आहे. यात महत्वाचा मुद्दा असा आहे का विद्या मंदिर अंजूर हायस्कूल ही आमच्या इथून कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटरवर आहे. त्या किलोमीटर जाताना विद्यार्थ्यांना 5, 10, 15, 20 मिनिटाचा कालावधी लागतो. त्याच्यामुळे हा आम्हाला सोयीस्कर रस्ता होता. हा बुलेट ट्रेनचा जो प्रकल्प आलाय त्याच्यामुळे हा रस्ता आमचा बंद होत आहे. या रस्ता बंद होताना त्यांना पर्यायी मार्ग दिलेला आहे, तो दूरवर 5 ते 6 किलोमीटरचा आहे. आता या विद्यार्थ्यांनी जे काही दप्तराचा ओझा आहे हे नेणं पॉसिबल नाहीये. त्याच्यामुळे आम्ही ते मागणी करतोय का या विद्यार्थ्यांसाठी आणि गावकऱ्यांची शेती ही आमच्या इथून बाजूला, पण कारशेड असल्या कारणाने तिकडचा रस्ता बंद होत आहे. कमीत कमी 200 ते 250 एकर शेती आहे. त्या शेतीकडे जाण्यासाठी ट्रॅक्टर जाण्यासाठी किंवा भारे वगैरे आम्ही नेतो, भात कापतो, त्याला गैरसोय नाही होण्यासाठी आम्ही ती मागणी करत आहे. आणि महत्वाचा मुद्दा, आमच्याकडे सरकारी हॉस्पिटल एकच आहे, तो अंजूर गावामध्ये आहे. याला पर्यायी नाहीये. तिथे आमच्या महिला त्या डिलिव्हरी वगैरे होतात, तर जे डिलिव्हरीचा टाइम असतो आम्हाला 5-10 मिनिटं पोहोचणं शक्य असतो, पण हा उर्वरित रस्ता दिला तर याच्याकडनं शक्य होणार नाही. आणि जोपर्यंत हा फैसला होणार नाही, हा निर्णय होणार नाही, नाही उपोषण सोडणार नाही आंदोलन सोडणार. पर्याय आलाच तर हा बुलेट ट्रेनचा पूर्ण काम बंद करणार आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचा लढा करायला लागला तरी चालेल.